सांगाल?
भारतीय जनता युवा मोर्चा अ, तर्फे आयोजित अठ्ठावीस अठ्ठावीस सप्टेंबरला सकाळी सात वाजता अ, नमो युवा मॅरेथॉनचे आयोजन करण्यात आलेले आहे. या आयोजनाकरिता आपल्या अ, भारताचे पूर्व क्रिकेटर केदारजी जाधव, त्याचप्रमाणे आपल्या राज्याचे राज्यमंत्री तथा अ, पालकमंत्री वर्धा जिल्हा डॉक्टर पंकजजी भोयर हे प्रामुख्याने या अ, कार्यक्रमाकरिता उपस्थित राहणार असून याचे अ, नियोजन अ, न्यू इंग्लिश अ, ग्राउंड येथे अ, सुरुवात होणार असून त्याचे अ, त्याचा मार्ग अ, छत्रपती शिवाजी चौक, आर्वी नाका, तिथून म्हाडा कॉलनी रोड आणि त्यानंतर समाप्ती ते तालुका क्रीडा संकुल येथे अ, होणार असून या मॅरेथॉन करिता अ, आपण खुली स्पर्धा ठेवलेली असून या मॅरेथॉन करिता सगळ्या वयोगटातील अ, लोकांनी यामध्ये सहभागी व्हावे आणि त्यानंतर अ, मोठ्या प्रमाणात बक्षिसांचं सुद्धा आपण अ, करणार आहे, अ, प्रदान करणार आहे आणि सर्टिफिकेट प्रत्येक अ, अ, सहभागी होणाऱ्या प्रत्येक अ, व्यक्तीकरिता आपण सर्टिफिकेटचं सुद्धा नियोजन केलेलं आहे. त्याकरिता आपण मोठ्या प्रमाणे मोठ्या प्रमाणात अ, सहभागी व्हावे हे या माध्यमातून मी आपणास आवाहन करतो.